पुष्कर बरोबर तर आमची हेच आहे आणि अभिनय बेर्डेसाठी एक वेगळं नाटक त्यासाठी आलंय आणि त्या बाबतीत आम्ही खूप इमोशन असतो. आणि नाटक ही गोष्ट अशी आहे की नाटकावर प्रेम असणारीच लोक नाटक करू शकतात.
बरोबर.
It's a Broadway, it's a huge play. आमच्या पहिल्या प्रयोगाचा खर्च चौतीस लाख रुपये होता.
बापरे!
पहिला प्रयोग.
बापरे!
येस.
आजी त्याच्या आयुष्यात येते तर त्याला भाषेच्या, वाचनाच्या, साहित्याच्या प्रेमात कशी पाडते याबद्दल आजीबाई जोरातची गोष्ट आहे. काय म्हणतो आपण, एक दैवीय देणगी आहे किंवा काहीतरी माझ्या आयुष्यात एक बदल घडवेल हे नाटक, याची मला खात्री आहे. जास्तीत जास्त चांगलं काम आपल्या हातात हातातनं घडत घडत जाईल तितकं बरं, तितकं बेटर आहे.